नमस्कार मित्रांनो, ज्ञानोबा एक शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे माझ्या भावांनो. तर आपली बी थोडी लय प्रगती झाली म्हणायचं, कारण की आपण असं हे रिमोट आणलेलं आहे, कारण की खूप अडचण येऊ लागली, त्यामुळं बसल्या जागी कुठून बी व्हिडिओ स्टॉप आणि ऑन ह्या रिमोट कंट्रोलवर पूर्ण मोबाईल किती बी अंतरावर ठेवा, स्टॉप आणि ऑन. बरं जाऊ द्या, हे राहू द्या रिमोटचा विषय बाजूला. आजचा विषय, दिवाळी झाली, तुळशीचे लग्न पण झाले, मग बाकी काय? तर आत्ता वेळ आलेली आहे शुभमंगल सावधान सावधान. शुभमंगल म्हणजे आता आपली लग्न सराई चालू झालेली आहे. तर बापूला म्हणलं एक व्हिडिओ ह्याच्यावर आपला झाला पाहिजे बापू, तर बापू तयार झाले. तर आता दिवाळी झाली, तुळशीचे लग्न झाले, तर आता लग्न लग्न सराई चालू झालेली या. मग बापू,
बाबा पोरीची संख्या कमी झाली या.
हा
पुन्हा कोणी बी नोकरदारला देतो म्हणाली पोरी.
नोकरदाराला, हा
हां, आता हे बाबा कोणी दारूच प्याला आहे.
दारू, नोकरदार दारू पित नाहीत का?
हां, नाही बरं, ते असं आहे की बाबा ते चांगलंच प- पोराला द्यायत पोरी. असं आहे.
शेत शेतकऱ्याचे चांगले नाहीत का?
शेतकरी साहेब पोरी म्हणल्या तर नोकरदारच पाहिजे.
हम्म.
पोरं बी आता ते प- पोराला ह्या बाबा आता हे होईना आहे, देईनात कोणी.
तर भावांनो ऐका, पोरगी द्यायची तर नोकरदारालाच द्यायची, अलीकडसारखा पोरगी द्यायची तर नोकरदाराला द्यायची. हा, हे बरोबर आहे. समजा ज्याच्याकडे अपाट पैसा आहे, लक्ष देऊन ऐका, अपाट पैसा आहे, अपाट म्हणजे मी जास्त म्हणत नाही, अपाट पैसा आहे, त्यानं न पोरगी नोकरदाराला बिंदास्त द्या, तिकडे पाच पन्नास लाख उडव आणि हो मोकळा. पण मला एक सांगा, जी बाई दोनशे रुपये हाजरीनं दोनशे रुपये हाजरीनं लोकाच्या वावरात कामाला जाते या रोजानी, ती जर बाई म्हणती या माझी पोरगी मला बाई मला नोकरदाराला द्यायची या, तर बाई तुझ्या बापानं तुला बरं दिलं नाही नोकरदाराला, तू दे तुझी पोरगी नोकरदाराला, इकडं आमच्या शेतकऱ्याच्या पोराचे आम्ही पेंड घालून ठेवू.
नोकरदारला नोकरदारला द्या.
बापू म्हणते का नाही रोजानं जाणारी बाई?
हां, रोजानं जाणारी बाई म्हणते की मला नोकरदारला द्यायची,
हा, रोजानं जाणारी बाई म्हणते या नोकरदाराला द्यायची या.
की मला नोकरदारला द्या.
शेतकऱ्याचे पोरं काय नोकरदारापेक्षा कमी नाहीत बापू.
हां हां
हं? आज बी पन्नास पन्नास लाख रुपये वार्षिक उत्पन्न काढणारे शेतकरी इथं आहेत का नाही?
हां, आहेत आहेत आहेत, शेतकऱ्या स्वीकार आहे.
हा, त्या नोकरदाराला तरी बारा घंटे त्याला चोवीस तास सालोन साल त्याला कैद राहावं लागतंय, पण इथं शेतकऱ्याला कैद राहायची गरज नाही. गरज आहे त्याच्या मनावरच या, तू कधी शेतात ये, तू कधी बी शेतातून जाय, बरोबर आहे का नाही?
हां, करा. हां, मनावर. हां हां, बरोबर आहे.
हं?
नोकरदारासाठी एक सांगतो भावांनो, फक्त शेतकऱ्याच्या पोरांनी थोडा विचार केला, थोडी जाण आहे त्यांना, त्यांनी पूर्ण विचार करून त्यांनी शेती हा पर्याय निवडलेला आहे. कसा? त्यांनी थोडं डोकं लावलं, थोडं लावलंय, थोडं लय बकळ नाही, थोडं. बापू काय लावलंय?
हां, थोडं डोसकं.
डोक डोकं लावलंय का?
हां.
तर ते म्हणले बाबा आप आता शेतकऱ्याच्या जर पोरानं ठरविलं मला नोकरीला लागायचं या, तर मी सांगतो नोकरदारांनो, ह्या नोकऱ्या ह्यांग होऊन बसत्याल, ह्यांग ह्यांग काळ्या मातीमध्ये ते सोनं उगवितंय, ढेकळामध्ये ढेकळामध्ये सोनं उगवितंय, सोनं ढेकळात. आणि त्याच्या पुढे नोकरीला लागणं काय आहे या? किरकोळ काम आहे, किरकोळ किरकोळ. त्यानं एक थोडं डोकं लावून विचार केला, बाबा आपण जर समजेच नोकरीला लागलात, टोटल नोकरीला, ह्या जिकडं बघल तिकडं डॉक्टर डॉक्टर, बापू जिकडं बघल तिकडं डॉक्टर डॉक्टर, कुणा कुणाला तपासायचं, हं कुणा कुणाला तपासायचं, ज्या त्याच्या घरीच बसा इंशन देत, ज्या त्यालाच इंशन देत बसा.
हा. डॉक्टर. हं. हां. हां.
हा, ही शेतकऱ्याच्या पोरानं विचार केलाय.
हाच. हं.
जिकडं बघल तिकडं पोलीसच पोलीस, ॲप टेम्पून पोलीस, हमाम पोलीस, तमाम पोलीस, पोलिसांच्या ठेसा लागायल्या, एवढे पोलीस.
हां.
कुणाचे कुटाने मिटवायचे कुण?
हां, पुन्हा भेटू.
ज्याच्या त्याच्याच घरी कुटाने मिटवीत बसा.
हां.
हा, कुणा कुणाकडे जायचंच नाही. मग प्रत्येक घरात पोलीस म्हणल्यावर ही जाण आहे माझ्या शेतकऱ्याच्या पोराला.
हो हो ना.
ऐकलं का? आणि सांगतो याच्या पुढे जाऊन, जर प्रत्येकच इंजिनियर झाला, हे जिकडं बघल तिकडं इंजिनियरच इंजिनियर, बघल तिकडं इंजिनियर, तर ज्याच्या त्यानं ज्याच्या त्याचेच घरं बांधित बसा. चार चार मजली, कुणा कुणाला नकाशा काढून द्यायची गरजच नाही, प्रिंट करून आप आपलाच नकाशा काढायचा ना आप आपलेच घर बनवायचे. ही शेतकऱ्याच्या पोराला जाणं या. आणि सांगतो समदे वकीलच वकील, बघल तिकडं वकील, कुंकड बी गेलं की वकीलच, कुणा कुणाच्या कुटाने मिटवायचे, कोर्टात कुणा जायचं, बसायचं त्याच्या घरचेच कुटाने मिटवीत, मग तेच वकील आणि तेच जे जण समजा तेच. ही माझ्या शेतकऱ्याच्या पोराला जाणं या, म्हणून त्यानं शेती हा पर्याय निवडलाय. तुम्हाला सांगतो, तुम्ही सरळ सरळ मानता मला शेतकऱ्याला पोरगी द्यायची नाही, मला नोकरदाराला पोरगी द्यायची या. आणि ह्याच्या पुढे जाऊन तुम्हाला एक गोष्ट सांगतो, त्यानं खूप विचार केला, आपण समजे जर नोकरीला लागला तर शेती कोण करणार? शेती इकडं पडक पडणार आणि ती शेती जर पडक पडली तर काय मग महिन्याला पगार झाल्यास ते कागद खाणार होत?
काय खाऊ?
महिन्याचे पगारीचे कागद हा खा तुम्ही महिन्याला कागद. हे तुम्ही कागद खावणे म्हणून माझ्या शेतकरी भावानं, माझ्या शेतकऱ्याच्या पोरानं हे शेती पर्याय निवडलेला आहे. ऐका, आणि तुम्ही सरळ सरळ दोन शब्दात म्हणताव, बाई मला नोकरदाराला द्यायची पोरगी या शेतकऱ्याला द्यायची नाही. लाज वाटली पाहिजे तुमच्या जीवाला, लाज. आज जिकडं बघल तिकडं जातीवाद आहे पूर्ण, बघल तिकडं जातीवाद, राजकारणात जा जातीवाद, गल्ली गल्ली जातीवाद, घराघरात जातीवाद. आपण बी आपल्या जातीवर चाललं पाहिजे. आपण बी आपली जात कोणती आहे? आपली जात आहे शेतकरी जात. एवढं कट्टर शेतकरी जातीवर चाललं पाहिजे. आपली जात आहे शेतकरी, तर आपली पोरगी आपण शेतकऱ्याला दिली पाहिजे. जे नोकरदार असतील असतील त्यांनी तुमची पोरगी तिकडे नोकरदाराला द्या, तुमचं चल जा तिकडं घाणा. पण आपले जे शेतकरी त्यांनी आपल्या जातीवर कटर चाललं पाहिजे, कटर. आपली पोरगी शेतकऱ्याला दिली पाहिजे. कुठं शेतकरी कमी आहे? राजासारखा शेतकरी, राजासारखा. दहा वाजता उठतोय, दहा अकराला आंघोळ होईल त्याची, बारा वाजता आला शेतामध्ये. काय त्याच्याकडे कमी आहे? बुलट आहेत शेतकऱ्याकडे. ज्या गाडीला तुम्ही सजू सजू बंगल्यापुढी लावताव गेटमध्ये, बंगल्यापुढी, ती गाडी राजदूत बुलट आज आमच्या शेतकऱ्याच्या उकंड्यावर आहे, उकंड्यावर, मसड्याच्या शानावर आहे ती गाडी. जिथं बघा तुम्ही आणि बी फोर व्हीलर, हे जे तुम्ही तुम्ही फोर व्हीलर फोर व्हीलर म्हणताव, हे आज माझ्या शेतकऱ्याच्या बांधावर आहेत. फोर व्हीलर बांधावर, धुऱ्यावर आहेत. लेबर न्यायला आम्ही फोर व्हीलरचा वापर करताव लेबरसाठी. काय तुम्ही शायनिंग मारताव इकून तिकडं तिकून तिकडं? लेबर आम्ही त्यांना नेताव आणि आणताव. हे आम्ही शेतकरी आहोत. हे माझ्या शेतकऱ्याच्या पोराला मी सांगितलं इथून पाठीमागल्या गोष्टी, ही जाण आहे म्हणून त्यानं शेती हा पर्याय निवडला आहे. तुम्ही दोन गोष्टीमध्ये दोन शब्दात बाई माझी पोरगी नोकरदाराला द्यायची, दे इकडं आम्ही पेंड घालून ठेवू पोरायचं आमच्या. हं? नोकरदाराला बी देणं चांगली गोष्ट आहे, पण तेवढे दहा आणि पंधरा लाख कुठं घालताव त्याच्यामध्ये? पंधरा लाख इकडं लाख दोन लाख लाख एक लाख रुपयामध्ये समजा गुंडाळपट्टी खेळ आऊट. आणि आता शेतकऱ्याचं पण तुम्हाला सांगतो साधी गोष्ट राहील नाही. शेतकऱ्याच्या सुद्धा बाया आता आरामशीर कामं करायला आता. ते जुना काळ गेला हरबड वडबड धडपड करण्याचा, एकदम निवांत कामं करायला शेतकऱ्याच्या बाया. प्रत्येकाचं घर जर बघितलं शेतकऱ्याचं तर पूर्ण आरशीशी या.
चाळीस टक्के शेतकऱ्याच्या घरामध्ये येशी या येशी हवा घ्यायला कुठं शेतकरी कमी आहे.
बोलू का?
आणि हां बोला की, बोला बोला बोला.
हां, हे शेतकरी म्हणताय की मी मरायचो होतो बरं, साहेब मरायचा नव्हता, असं मा असं माझा विचार आहे.
आ
मी मरायचो होतो.
अरे ते सांगायचं राहिलं ना, हे आमचे बापू मुंडे भक्त आहेत आणि मी मी म्हणजे मी बी मुंडे भक्तच आहे.
हां, मग गोपीनाथ म्हणजे राहता होता.
आम्ही दोघं मरायचे होतो का बापू?
हां, राहता राहता राहता.
पण साहेब साहेब राहायचे होते. साहेब असते तर आज आम्हाला आमच्या ह्या हाताला काम भेटलं असतं कुठतरी.
हां हां हां.
आपल्या बीड जिल्ह्यामध्ये आत्ता साहेबाची सत्ता आलती, पहिली वेळ सत्ता आलती, काम भेटलं असतं, एम I D C चालू झाली असती, आम्हाला चांगल्यापैकी पगार असती. आणि आज आमच्या प्रत्येक भावाच्या गाडीवर एक पाठीमागं त्याची भासलेली बायको असती. नाही बापू?
हो,
हां, साहेब गेल्यामुळं आमचा ही मोठा तोटा झालेला आहे,
हां, मोठा तोटा झाला आहे साहेब गेले.
साहेब गेल्यामुळं. खरं आहे का?
खरं आहे खरं आहे खरं आहे.
आणि जरा पोरांनो तुम्ही बी, तुमच्याकडे येतो थोडं दोन मिनटं, तुम्ही बी काय करी जा, थोडं लग्न होईपर्यंत थोडं मालापासून ह्याच्यापासून थोडं दूर राहिलेलं बरं. खरं आहे का बापू?
हां, दा हां, दारू पाणी पिऊ नका.
पिऊ नका.
हां हां
लग्न का होत नाही तर आपण टिंग होऊन चौकात जर दिसलाव कोण्या माणसाला तर जा मरस तोवर लग्न होत नाही.
हं, हां हां, नाही होत.
खरं आहे का बापू? मरून जाताल, मरून लग्न होणार नाही.
हां, दारू सोडिता होतं. हां
हे माऊलीचा शब्द या.
हां हां, माऊली.
कुणाचा?
हां,
आळंदीच्या माऊलीचा बी समजिलं तर हरकत नाही, आळंदीच्या माऊलीचा समजा शब्द द्यायलोय, दारू जर पेताल तर तुमचं मरेपर्यंत लग्न होणार नाही.
अरे बापरे. हा, हं,
जा,
दारू सोडून द्या बाबा.
लग्नासाठी तुम्हाला दारू सोडावं लागेल.
हां
ज्या दिवशी दारू सोडताल, ज्या दिवशी दारू सोडताल तिथून पुढी दिवस मापा, त्या वर्षी तुमचं शुभमंगल सावधान झाल्याशिवाय राहणार नाही.
हो, हं,
एकशे एक टक्का होणार. ही आळंदीच्या माऊलीचा शब्द शब्द शब्द.
हां,
पण तुम्हाला वाटत असेल शंभर आणि दोनशेची मी पिऊन टांग मोज माझ्या एन्जॉय करायलोय, काडीचं काम नाही भुसकट्या तुला काडीचं.
हं, हा
उठलं सकाळी सात वाजल्यापासून तू नळा लावल्यासारखं ढोशीत बसतो. हं?
हा
इथं लोक मरायलेत, काम करू करू मरायले, तर त्या जीवाला थोडी लाज वाटू दे तो घ्या.
हां, खरं आहे खरं आहे, या खरं आहे.
खरं का बापू? हं? एक वर्ष दारू सोडा, एक वर्ष एक वर्ष दारू सोडा,
हां, एक हां, मारल्यावर त्याला.
नाही झालं तर मी आणतो पोरगी कुठून तुमच्यासाठी, मा माझ्याकडे या, पण एक वर्ष घोट प्यायचा नाही.
हां हां हां, बराबर आहे.
हे आपल्या चॅनलवर तुमचा व्हिडिओ बनवून तुम्हाला मी पोरगी देणार, त्यासाठी दारूचा त्याग करावा लागेल. खरं आहे का बापू?
हं, खरं आहे खरं आहे खरं आहे खरं आहे.
हां, लग्न वगैरे झाल्याच्या नंतर पुन्हा पुढचे पुढी क कधी घेतली नाही घेतली चुकून हुकून, ती बी बायकोला न कळता त्या माय माऊलीला न तारा स्वतः घ्यायची.
सदा सकाळ सकाळच्या रामपर्यापासून ढोशीत बसणं ढोशीत बसणं ढोशीत बसणं. अरे हे देवानं एवढं कोट्यावधी अब्जावधी रुपयाचं दिलेलं या. एक नका इतका पार्ट गेला तर तुम्हाला अख्खी तुझी प्रॉपर्टी विकलीच तर भेटत नाही.
नाही भेट
अख्खी प्रॉपर्टी जरी विकलीच तरी भेटत नाही.
नाहीच भेटत, नाही भेटत.
भेटतंय? एक पार्ट गेला तर देवान फ्री दिलंय, फ्री फ्री फुकट फुकट घे फुकट.
फुकट.
आणि एक पार्ट गेला तर तू अल्ला को प्यारा, तुझी पूर्ण प्रॉपर्टी फुकलीस तरी तुला भेटत नाही ते पार्ट.
हं. हां
एवढी देवानं तुला देणगी दिलेली या. बस नाळ नाळा पेतन बस गमवून समजी शरीर संपत्ती बी गेली तू ही प्रॉपर्टी बी गेली.
हां, बराबर आहे, बराबर आहे.
गेलं का नाही? काय राहिलं मग? लग्न होईल, समद होतं व्यवस्थित.
हं.
आणि ह्यात मी एक गोष्ट सांगू का भावांनो, प्रत्येक गावात एवढे काय नसते, पाच दहा पाच दहा असते. त्या पाच दहा पाच दहाचा फटका जे सुपारी खात नाही, जे बिडी वडीत नाही, तंबाखू नाही, काय नाही काय नाही काय नाही, ह्या दहा पंधरा पोराचा त्यांना फटका बसलेला आहे. ही गोष्ट शंभर टक्के. व्हिडिओ जर बघत असाल तर खरं आहे म्हणून सांगा. त्यांचा पेण्याचा फटका न न काही करणाराला बसलेला आहे. का बसलेला आहे? सरळ सरळ असे वयवर्ध लोक म्हणतात, काय म्हणतात, हा पोरगी कुठं द्यायला, फलाण्या फलाण्या गावात. आ, कशाला द्यायला, त्या फलाण्या फलाण्या गावचे पोरं भलते दारू पेतेत, लय पोरं पिदाडी येत.
हा म्हणतात.
गेलं का इचकून?
हां
मग ते कुठं त्यांनी नाव घेतलं का बाबा अमुक अमुक माणसाचं पोरग दारू पितंय म्हणून नाव घेतलं का? नाही. ते काय म्हणले, फलाण्या फलाण्या गावचे समदेच पोरं दारू पितेत. लागलं का? जे खात नाही पेत नाही, बडीशोप सुद्धा खात नाही, त्याला बुचन बसलं का? त्यांचा फटका बसलेला आहे म्हणून लग्न होईना. तर शेतकऱ्याला पोरगी द्यायला कुणाचा नकार नाही, कुणाच्या दम नाही. दहा दहा पंधरा पंधरा लाख रुपये हुंडा देऊन लग्न करायचा काही नाही. फक्त लग्न जे होईना त्याचं एकमेव कारण ते या की दारू. बापू काय म्हणता?
हां, दारू दारू सोडून द्या.
हां, दारू सोडून दिली की ऑटोमॅटिक लग्न होतं या.
हां हां, दारू सोडून.
आणि उत्पन्नामध्ये शेतकरी कमी राहिलेला नाही आता.
हां हां, उत्पन्न नाही चांगलाच हे झाला बा.
उत्पन्नात कमी राहिलाय? उत्पन्नामध्ये शेतकरी आज एक नंबरला, एक नंबरला.
हां
आज माझे बरेच शेतकरी इथं समजा छोटा छोटा शेतकरी धरा, तीन लाख अडीच तीन लाख त्याचं उत्पन्न आहे, अडीच तीन लाख.
हां हां, बराबर आहे. हं.
तुम्ही बघा आज जे बडीशोप खात नाही, सुपारी खात नाही, तंबाखू बिडी तर नाहीच आणि दारू तर नाहीच नाही, त्याचं सुद्धा लग्न होई नाही. होले बापू लग्न?
होय ना.
त्याचं सुद्धा लग्न होई नाही.
हां, अवघड झालं आहे.
<coughs> त्याचं लग्न का होई नाही? ह्या दहा बारा पोरायचा त्याला फाटका बसला.
हां.
तिकडं शिंबॉल लागलेला आहे. शिंबॉल काय लागलाय? अमुक अमुक गावचे सम पोरं समजेच बेवडे येतं, असाच तिकडं लेबल लागलेलं आहे.
म्हणून लग्न होईनात. फक्त भावांनो, लग्न होईपर्यंत कुठला डाग आणि कलंक लावून घेऊ नका अंगाला. लग्न अवश्य होतं या. आज जर बघितलं प्रत्येक गावात प्रत्येक गावात घराघरात दोन दोन तीन तीन पोर आहेत आहेत आणि प्रत्येक गावात चारशे ते पाचशे गावाच्या लोकसंख्येनुसार प्रत्येक गावात चारशे पाचशे चारशे पाचशे पोरग या.
हां. आहेत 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 ना. हां हां आहे आहे.
विचार करा भावांनो, थोडं थोडा विचार करा. पाचशे जर पोरग गावात म्हणलं तर दरवर्षी गावात लग्न व्हावं लागतील, कमीत कमी पन्नास ते साठ सत्तर लग्न व्हावं लागेल दरवर्षी पोरायचं, सत्तर लग्न.
हां, व्हायला पाहिजे.
तर सत्तर लग्न जर झाले तर पाचशे पोरायची जी संख्या आहे ती चार पाच सहा सात वर्षानंतर म्हणजे मिळून जाईल. ही आताची नवथडी पुन्हा येईल दरवर्षी सत्तर झाल्यावर, तर सात वर्ष लागल ही बॅच निघायला, सात वर्षे.
हं.
तर तुम्ही ठरवा आपापल्या गावात लग्न किती होते तर दरवर्षी. पाच आणि दहा जर लग्न होत असतील दरवर्षी पोरायचे दहा, तर पाचशे पोराचा पाठीमागल्या कधी नंबर यायचा? आता म्हातारे होऊन मेले ना, म्हातारे होऊन मेले, म्हातारे, त्याचा नंबर लग्नाला येणारच नाही.
म्हातारे होऊन. हां, अवघड झालं आहे.
चाळीस आणि पंचेचाळीस वर्ष झाल्यास त्यासोबत लग्न कोण करणार आहे? कोण लग्न करील? आणि दरवर्षी जर पाच आणि दहा लग्न होऊ लागल्यास त्याचं कमीत कमी साठच्या आसपास वय जातं या.
हां.
मग दाढी वाढवायची अशी इतकी दाढी आणि हिमालयामध्ये जाऊन संन्यास घ्यायचा, हिमालयात जाऊन संन्यास घ्यायचा, पर्यायच नाही दुसरा. मग काय करणार हो?
अवघड झालं आहे, अवघड झालं आहे, अवघड झालं आहे.
हा, आपल्याला नोकरदाराला काय म्हणायचं नाही बाबांनो. कुणी नोकरदार जर व्हिडिओ बघत असताल तर मला तुमच्याबद्दल काही शंका नाही. तुमच्या तुमच्या नशिबानं तुम्ही एक नंबर होते, एक नंबर तुमच्या नशिबानं. आता ही आमचीच वरून देवानं ठोकली या शेतकऱ्याची, त्याला तुमची काय चूक आहे? पण मी सांगितलं ना, शेतकऱ्याच्या पोरानं शेती पर्याय का निवडलाय ते समजा असा खिचडी होऊ नये, मचळा होऊ नये, धडका होऊ नये पोलिसा पोलिसाच्या म्हणून निवडलेला आहे. तर बस आज दारू सोडून द्या. जर कोणी पेत असेल, त्याला राग येत असेल, बाबा मी काय बामण नाही, कोरी कोरी दारू प्यालेलो मी, कोरी बिना पाण्याची, एक एक बॉटल बापू, एक थेंब न पाणी टाकता एक बॉटल दारू प्यालेलो बाबांनो.
हां. तुम्हाला न्याय सांगा
पण इथं खटकी बसली, परमेश्वरानं बुद्धी दिली, गोदमेश्वराचे उपकार आहेत, केदारी महाराजाचे उपकार आहेत, वैद्यनाथ महाराजाचे उपकार आहेत, माझं नाव माऊली या, आळंदीच्या माऊलीचे उपकार आहेत माझ्यावर.
हा.
आज भावांनो आठ ते नऊ महिने झालं, आई शपथ एक घोटसुद्धा प्याला नाही. तुम्ही म्हणताल पैसे नसते, दारू प्यायला पैसे लागत नाहीत. पाच मिनटं कुठे काम केलं दारू भेटते, दा ते विषय सोडून द्या.
आठ महिने झालं घोट प्याला नाही. आणि माऊलीची शपथ घेऊन सांगतो, इथून पुढे जोपर्यंत जीवा जीव या जीवात जीव तोपर्यंत दारू पिणार नाही. आणि जर पेलो, शपथ माऊलीची घ्यायलोय, जर पेलो तर त्याच दिवशी मी माझा नाही नाट होईल, अगर मी भस्म होऊन जाईल, भस्म माझं वाटुळं होईल त्या दिवशी. मी शपथ घ्यायलोय, पेणार नाही, नाही पेणार. बामन म्हणा, संत म्हणा, महात्मा म्हणा, ज्ञानी म्हणा, हुर्रे म्हणा, काय म्हणायचं ते म्हणा, पेत नाही. कारण की खूप देवाने मला आशीर्वाद दिलेला आहे, त्याच्यामुळं पेत नाही. मला एक सेकंद जाणं महत्वाचं होतं दारूला, एक सेकंद, एक घंटा देखील नाही. एक सेकंदावरला माणूस आज आठ आठ महिने दारू सोडू शकतोय म्हणजे पेत नाही दारू आता. बस भावांनो, राम राम. लग्न होतेल पोरांनो, घाबरू नका. <coughs> मी सांगितलं तेवढं करा, काम करीत राहा. आपलं घर शेत, शेत घर, बाहेर टवाळा टवारी सुद्धा करायची नाही, ह्याचं त्याला त्याचं त्याला करायचं नाही, कुणाच्या लपड्यात पडायचं नाही, कुणाच्या देणं घेणं नाही. लोकायला आपल्याहून काय देणं घेणं नसतंय. फक्त चा ज्याचं चांगलं लोक त्याच्याच मागं, ज्याचं गरीब पडलंय त्याच्या कोणी जात नाही जवळ. भावांनो, काही देणं घेणं नाही ह्या दुनियाला आपल्याशिवाय. आपण चांगले तर दुनिया चांगली. त्याच्यामुळं ह्या लपड्यात पडू नका. आपलं घर शेत, शेत घर, लोकांनी कुठे नाव घेतलं पाहिजे, म्हणले पाहिजे मायाला फलाण्या फलाण्याचं पोरग एक नंबर आहे गडे, ह्याला पोरगी देऊन टाका. तर व्हिडिओ करतो स्टॉप. आपली पण प्रगती झालेली आहे. लय बकळ पैशाचं नाही, आपण असं रिमोट घेतलेलं आहे. मोबाईल खूप अंतरावर ठेवलेला आहे, झूम करून व्हिडिओ चालू आहे. आणि ह्या रिमोटनं मी आता व्हिडिओ भावांना स्टॉप करतो. परत एक बार राम राम माझ्या शेतकरी मित्रांनो, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.